हे शेवाची खीर. तर हे शेव घेतलं आहे, त्याच्यासाठी लागणारे हे दूध, त्याच्यासाठी लागणारं काजू आणि बदाम आणि मनुका आणि ही साखर. तर हे तूप घातलं, त्याच्यामध्ये हे भाजून घेते जरा. हे आता तुपामध्ये शेव भाजून घेते. थोडे भाजले, हे भाजलेलेच आहेत, तसे रेडीमेड भाजलेलेच घेतले आहेत, पण मी थोडे तुपामध्ये गरम करते. थोडं पाणी ओतते. आता दूध ओतलं त्या शेवामध्ये. हे बदाम आणि काजू हे पण टाकते आतमध्ये. आणि या मनुका. आणि ही साखर. बारके 5 चमचे साखर टाकली. आता हे थोडा वेळ एक 5 मिनटं शिजायला द्यायची. ही वेलची. फक्त ह्याच्यामध्ये मीठ नाही टाकायचं, मीठ टाकल्यावर दूध फाटेल, ते खराब होईल. आता ही खीर तयार झाली. तर आज गुरुपौर्णिमा आहे, त्याच्यासाठी खीर गोड म्हणून खीर केली. तुम्ही पण बनवा.